नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत लोण्यासारखे पांढरे शुभ्र कळीदार उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. बघू शकाल अतिशय सुंदर होतात. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. अतिशय सुंदर होतात. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर सुरुवात करूयात. सुरुवातीला सारण तयार करून घेऊयात. एका कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालूयात. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ बारीक चिरून मगच घाला. अर्धी वाटी गूळ घातला. त्यानंतर एक फक्त छोटा चमचाभर गूळ संपूर्ण विरघळावा म्हणून आणि चटकन विरघळावा म्हणून एक चमचाभर पाणी घातलंय. आता सतत ढवळत गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळवून घ्यायचा आहे, पाक अजिबातही करायचा नाही. बघू शकाल गूळ संपूर्ण छान असा विरघळलेला आहे. आता यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव इथे घेतलाय, तो घालून घेऊयात. अर्धी वाटी गूळ आणि एक वाटी ओल्या नारळाचा चव हे मिक्स करून घेऊयात आणि फक्त मिनिटभरच आपल्याला हे परतून घ्यायचे. बघू शकाल मिनिटभर हे परतून घेतलं. यामध्ये आता एक चमचाभर भाजलेली खसखस घालायची. मस्त गुळाला सुद्धा छान पाणी सुटलंय. आता खसखस सोबत हे मिश्रण 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊयात. ह्याच्यातलं पाण्याचा अंश संपूर्ण गेला पाहिजे इतपत परतून घ्यायचं. बघू शकाल पाण्याचा अंश ह्याच्यामध्ये अजिबातही आता जास्ती राहिलेला नाही. मिश्रण तयार झालं. गॅस बंद करायचा. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि पाव चमचा जायफळ किसणीवर खिसून यामध्ये घालायचं. अतिशय सुंदर चव उतरते. मिक्स करूयात आणि हे सारण बाजूला ठेवूयात आणि संपूर्ण गार करून घेऊयात. बघू शकाल सारण सुंदर झालेलं आहे. आता उकड काढून घेऊयात. तर एका कढईमध्ये 3/4 वाटी, ज्या वाटीने ओल्या नारळाचा चव आणि गूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथे 3/4 वाटी, पाऊण वाटी आपल्याला पाणी घ्यायचे. कढईमध्ये घालून घेऊयात आणि त्याच वाटीने पाव वाटी दूध घालायचे. दुधाने अतिशय मोदक सुंदर होतात, मऊ होतात आणि त्याचप्रमाणे रंगही पांढरा शुभ्र येण्यास मदत होते. पाऊण वाटी पाणी आणि पाव वाटी दूध यामध्ये घालून घेतलं. आता या पाण्याला उकळी काढून घेऊयात. तर इथे आता एक वाटी सुवासिक तांदळाची पिठी घेतलेली आहे, यामध्ये मीठ घालून घेऊयात. दूध आणि पाण्यामध्ये अजिबातही मीठ घालू नका, नाहीतर मग दूध फाटू देखील शकतं. आता या मिश्रणामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं, त्यामुळे उकड छान मऊसूद होते मस्त. आता पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकाल व्यवस्थित खळखळून उकळी आली की यामध्ये एक वाटीभर ही तांदळाची पिठी घालायची, जी आपण मीठ घालून घेतलेली आहे ती पिठी घालून घ्यायची. मिक्स करून घेऊयात. पटापट पटापट हे मिक्स करायचं, अजिबातही वेळ वाया घालवायचा नाही. मिक्स करून घेतलं, बघू शकाल हे व्यवस्थित मिक्स झालं, गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. 15 मिनटं ही पिठी छान अशी मुरलेली आहे. आता बघू शकाल, झाकण काढूयात आपण. वा, मस्त दणकून ह्याला वाफ बसलेली आहे. आता एका परातीमध्ये ही पिठी काढून घेऊयात. मस्त. आता इथे एक मी फुलपात्र घेतलंय आणि त्याला खालतून साजूक तूप लावून घेतलंय. आता फुलपात्राच्या साहाय्याने इथे आपल्याला ही पिठी जी आहे ही उकड अशी मॅश करून घ्यायची आहे. पटापट गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. अजिबातही ही उकड गार होऊन द्यायची नाही. आता इथे थोडंसं पाणी घेतलंय, पाण्याचा फक्त ह्याला हात लावायचा आणि ही पिठी गरम गरम कोमट असतानाच पटापट पटापट आपल्याला मळून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडा पाण्याचा हात लावायचा आणि छान अशी मऊसूद ही पिठी किंवा ही उकड आपल्याला मळून मळून घ्यायची आहे. साधारण 7 ते 8 मिनटं ही उकड छान अशी मळून मळून घ्यायची, म्हणजे ह्याचा मऊसूद गोळा तयार होतो. जर हाताला चिकटत असेल तर थोडंसं इथे मी साजूक तूप घेतलंय हाताला, ते लावून घ्यायचं आणि परत एकदा पिठी व्यवस्थित किंवा उकड व्यवस्थित मळून मळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. आता ही उकड छान मळून झाली आहे, लोण्यासारखी दिसतीये, बघू शकाल. आणि जर बोट रोवलं ह्याच्यामध्ये आपण तर इझिली हे बोट आत जातंय, म्हणजेच पिठी व्यवस्थित आपली किंवा उकड व्यवस्थित बनवून तयार झाली. आता ह्यातून एक एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, बघू शकाल अशा पद्धतीने. आणि अजिबातही ह्या उकडीला किंवा ह्या गोळ्याला क्रॅक गेलेले नाहीत, म्हणजेच आपली उकड एकदम परफेक्ट बनवून तयार झाली. अशाच पद्धतीने सर्व इथे गोळे बनवून तयार करून घ्यायचे. गोळ्यांना अजिबातही क्रॅक जाता कामा नये. जर क्रॅक गेला तर तुम्ही परत एकदा पिठी किंवा उकड मळून मळून घ्या, म्हणजे क्रॅक जाणार नाहीत. आता यातून एक गोळा घ्यायचा. उरलेले गोळे आपल्याला झाकण ठेवून झाकून ठेवायचे आहेत, नाहीतर ते कोरडे पडण्याची शक्यता असते. एक गोळा घ्यायचा. आता इथे कोरडी तांदळाची पिठी घेतलेली आहे मी. यामध्ये आपले बोटं सुरुवातीला घोळवून घ्यायचे, मध्यभागी ह्या गोळ्याला गोल करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने इथे पारी तयार करून घ्यायची. मध्यभाग थोडासा जाड ठेवायचा आणि ज्या कडा आहेत त्या पातळसर करून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. आणि चिकटत असेल तर तांदळाची पिठी हाताला लावायची, बोटांना लावायची आणि पटापट पटापट ह्याची अशी पारी तयार करून घ्यायची. बघू शकाल अजिबातही या पारीला सुद्धा क्रॅक गेलेले नाहीत. मस्त पातळसर ह्याच्या कडा करून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता कळ्या पाडून घेऊया. तर तर्जनी समोर ठेवायची आणि मागच्या अंगठा आणि जे आपलं सुरुवातीचं बोट असतं त्यांनी मधलं बोट जे असतं त्यांनी आपल्याला व्यवस्थित ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने मागच्या साईडने पिंच करून घ्यायचं. तर्जनी समोर आणि उरलेले 2 बोटं मागं ठेवून व्यवस्थित पिंच करून घ्यायचं. तर हे बघा, जेवढ्या जमतील तेवढ्या कळ्या इथे आपल्याला ह्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या कळ्या पाडून घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने मस्त सर्व कळ्या इथे पाडून तयार केलेल्या आहेत आणि काय सुंदर सुबक दिसतायत बघू शकाल. आता मध्यभागी सुरुवातीला हे सारण घालून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं सारण घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने मस्त. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत किंवा कळ्या आहेत ना, ह्या एका साईडने अशा झुकवून घ्यायच्या. हे बघा, म्हणजे मोदक आपल्याला व्यवस्थित बांधता येतो. हे बघा, अशा पद्धतीने झुकवून घ्यायच्या, सारण मध्यभागी दाबायचं आणि ह्या सर्व कळ्या आपल्याला फक्त अशा गोल फिरवत एकत्र आणून घ्यायच्या आहेत. अजिबातही कुठेही दाब द्यायचा नाही, फक्त गोल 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 फिरवत ह्या कळ्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत. बघू शकाल, अजिबातही मी कुठेही दाबत नाहीये. आणि जे वरचं नाक आहे ते आपल्याला अशा कळ्या जवळ आणून हे नाक आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. वा, सुंदर. बघू शकाल काय सुरेख सुंदर सुबक कळीदार हा मोदक आपला इथे बनवून तयार झाला. आता मोदक थोडासा खाली बसतो म्हणून दोन हाताच्या साहाय्याने असा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला एक सुंदर आकार येतो. बघू शकाल, छान असा हा मोदक बनवून तयार झाला. अशाच पद्धतीने आता दुसरा देखील एक तुम्हाला मोदक करून दाखवते. दुसरा आपल्याला गोळा घ्यायचा आहे, मध्ये खड्डा करून घ्यायचा आणि ह्याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आणि तर्जनी समोर ठेवायची आणि मागच्या दोन बोटांनी पिंच करत करत ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने काय सुंदर दिसतोय बघू शकाल. सर्व कळ्या इथे पाडून झाल्या की मध्यभागी मस्त असं भरपूर सारण घालायचं. ह्या कळ्या एका साईडने व्यवस्थित अशा झुकवून घ्यायच्या. हे बघा, आणि व्यवस्थित हा मोदक आपल्याला बांधून घ्यायचा आहे. ह्या कळ्या व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या, गोल गोल फिरवत ह्या कळ्या फक्त जुळवून घ्यायच्या आहेत, कुठेही आपल्याला दाब द्यायचा नाहीये. हे बघा, जर तुम्ही दाब दिला तर मोदक फुटण्याची शक्यता असते. हे बघा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचं आणि ह्याचं नाक व्यवस्थित बंद करायचं. मस्त.
काय सुंदर दिसतोय बघू शकाल हा सुद्धा मोदक. आणि हे बघा अशा पद्धतीने ना थोडासा हा मोदक खाली बसल्या जातो, तर असं दोन्ही हाताने ह्याला अशा पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे छान असा उभा राहतो हा मोदक. मस्त दुसरा कळीदार मोदक तयार झाला. अशाच पद्धतीने सर्व मोदक आपण इथे तयार करून घेऊयात. तर बघू शकाल छान असे सर्व मोदक इथे बनवून तयार करून घेतलेले आहेत. काय सुंदर दिसतायत. आता इथे एक जाळी घेतली आहे, त्यावरती केळीचं पान मी लावून घेतलंय. आता एक एक करून हे सर्व मोदक ह्या चाळणीमध्ये ठेवून घेऊयात. तुम्ही स्टीमरला वाफवून घेतले तरी सुद्धा चालणार आहे. बघू शकाल काय सुंदर सुबक पांढरे शुभ्र आणि कळीदार हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता काय करायचं ना, हे अजून छान सुंदर दिसावेत म्हणून यावरती एक एक करून आपल्याला केशरची काडी लावून घ्यायची आहे, म्हणजे ते वाफवल्यानंतर ना अतिशय सुंदर दिसतात. तर इथे सर्व केशरच्या काड्या लावून घेतल्या. आता अजून छान व्हावेत हे मोदक म्हणून थोडं थोडं यावरती आपल्याला दूध घालून घ्यायचे, म्हणजे मोदक छान वाफण्यास मदत होते आणि छान असे पांढरे शुभ्र दिसण्यास सुद्धा मदत होते. म्हणून थोडं थोडं दूध यावरती मी घालून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने. आता हे मोदक वाफवायला ठेवूयात. तर कढईमध्ये पाणी आधीच मी गरम होण्यासाठी ठेवलं. पाण्याला उकळी आली की ही जी मोदकांची चाळणी आहे ती यावरती घालून घ्यायची. मस्त. आणि यावरती आता झाकण ठेवूयात आणि मीडियम आचेवरती फक्त 7 मिनिटं हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर आता 7 मिनिटं झालेली आहेत, मोदक व्यवस्थित वाफवून झालेले आहेत. गॅस संपूर्ण बंद केला आणि बघू शकाल काय सुंदर सुबक लोण्यासारखे मऊ कळीदार हे मोदक आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, पांढरा शुभ्र कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसतायत हे मोदक बघू शकाल इथे तुम्ही. आणि ज्यावरती आपण केशरच्या काड्या लावून घेतलेल्या होत्या त्या किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. तर फक्त 7च मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे, त्यापेक्षा जास्ती वाफवायचे नाहीत, नाहीतर मग वातड होतील. आता एका केळीच्या पानावरती हे मोदक आपण काढून घेऊयात. जबरदस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. एकसारखे झालेले आहेत, कळीदार झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत. मस्त. जरूर गणपती बाप्पांना हे मोदक तुम्ही करून बघा, नक्कीच आवडतील. ह्यातला एक मोदक तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. वा, काय सुरेख झालेला आहे बघू शकाल आणि किती मऊ लुसलुशीत झालाय बघा. वा, जबरदस्त. मस्त हे गरमागरम मोदक आणि त्यावरती मस्त तूप अतिशय सुंदर लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.